स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
आगतम स्वागतम सुस्वागतम. ज्ञान विज्ञान व सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार शिक्षण प्रसारक मंडळ मंगळवेढा संचलित इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेज व शिवतेज प्राथमिक शाळा वेळापूर या आपल्या प्रशालेमध्ये सन्माननीय आमदार श्री उत्तमरावजी जानकर यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आयोजित या कार्यक्रमात उपस्थित आलेले सर्व क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते, उपस्थित सर्व नागरिक, ग्रामस्थ, सर्व विद्यार्थी यांचे मनपूर्वक स्वागत.
या ठिकाणी माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांचं या ठिकाणी आगमन होते. आपण जोरदार स्वागत करूया. आमदार साहेब, ही तर खरं तुमची सुरुवात आहे. तुमच्या पाठीमागे अगदी सह्याद्रीसारखा, हिमालयासारखा प्रचंड असा पहाड आहे. ते म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे, देशाचे लाडके नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. आणि आपल्याला माहीतच आहे की ज्या साहेबांचा पदस्पर्श लाभलेला आहे, त्यांच्या जीवनाचं सोनं झालेलं आहे आणि आपल्या जीवनाचं सोनंच होणार आहे. मी हीच या हात नटेश्वराच्या प्रार्थना करतो आणि मी आपलं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. पुन्हा एकदा या मान्यवरांचं जोरदार टाळ्यामध्ये स्वागत करूया. अधिकारी यांचं मी पुन्हा एकदा संस्था परिवाराच्या वतीनं आणि प्रशासनाच्या वतीनं आणि ग्रामस्थाच्या वतीनं मी त्यांचा मनपूर्वक स्वागत करतो.
उदात्त आचार विचारांचं अधिष्ठान लाभलेल्या आजच्या या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या शैक्षणिक, राजकीय, सामाजिक सर्व क्षेत्रातील मान्यवरांचं संस्था परिवार व प्रशालेच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
आपण सर्व आपण सर्वजण आज एक अत्यंत स्नेहमय, प्रेरणादायी आणि आनंददायी सोहळ्यासाठी या ठिकाणी एकत्र आलो आहोत. तो म्हणजेच आपल्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय, कर्तृत्ववान आणि समाजासाठी समर्पित अशा व्यक्तिमत्वाचा अभिष्ट चिंतन सोहळा. बागेमध्ये फुलांचा मुहूर्त जसा पारिजात मैत्रीच्या या दुनियेतील, तसेच तुम्ही फुल आहात तुमच्या या जन्मदिनी एवढ्याच आमच्या सदिच्छा. आभाळ एवढ्या माणसाला आभाळभर शुभेच्छा.
आजच्या सत्कार समारंभ कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे मुख्याध्यापक प्राचार्य श्री पवार सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
स्वर्गीय हॅलो स्वर्गीय दलित मित्र कदम गुरुजी, स्वर्गीय अण्णाभाऊ साठे, सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या प्रास्ताविकास सुरुवात करतो. व्यासपीठावरील सन्माननीय आमदार माननीय उत्तमरावजी जानकर साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती विमलताई जानकर, संस्थेच्या सन्माननीय ॲडमिनिस्ट्रेटर आणि संचालिका डॉक्टर सौ मीनाताई कदम, त्याचबरोबर प्रशालेचे स्कूल कमिटी चेअरमन आदरणीय पाटील सर, वेळापूर गावचे प्रथम नागरिक रजनीजी बनसोडे, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि वक्ते सन्माननीय विनोदजी बाबर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सदस्य, मान्यवर, आपण सर्व ग्रामस्थ, माजी विद्यार्थी, सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, पत्रकार बंधू, आपतेष्ट सर्वांचे या ठिकाणी प्रशालेच्या वतीनं मनपूर्वक प्रथमतः हार्दिक हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रो, खरं तर सांगताना खूप आनंद होतोय की गेली पंचवीस वर्ष सन्माननीय आमदार उत्तमरावजी जानकर यांच्या सहवासामध्ये खूप बारकाईने मी त्यांच्या अनेक बाबीमध्ये सहजतेने लक्ष दिलेलं आहे. कदम गुरुजींनी शाळा या ठिकाणी सुरू केली एकोणीसशे साठ ला आणि बघता बघता या शाळेचा कायापालट झाला आणि वटवृक्षामध्ये रूपांतर झालं. याच्यामध्ये अभिमानाने सांगेन की आमदार माननीय उत्तमरावजी जानकर हे या प्रशालेचे माजी विद्यार्थी आहेत. अत्यंत प्रेमळ स्वभावाचे आणि या शाळेवरती नितांत प्रेम करणारे आमदार आपल्याला भेटलेले आहेत. जनतेचे सेवक आहेत, संघर्ष योद्धा म्हणून त्यांची ओळख आहे. जीवनामध्ये अनेक पराभव त्यांनी पचवलेले आहेत. यश आणि अपयश मिळवत असताना कधीही कुठल्याही गोष्टीचा विचार न करता अनेक प्रसंगाला ते सामोरे गेलेले आहेत. आर्थिक परिस्थितीची अडचणी असताना राजकीय क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचा वारसा नसताना अति उच्च अशा शिखरावरती पाऊल ठेवण्यामध्ये त्यांनी यश संपादन केलेलं आहे. वेळापूरच्या ग्रामपंचायतीच्या सरपंच पदापासून आमदार पदापर्यंत त्यांची जी घोडदौड आहे ती वाखाणण्यासारखी आहे.
एकटा व्यक्ती या माळशिरस तालुक्यामध्ये लढवय्या म्हणून सगळ्यांच्या समोर उभा राहत होता आणि आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करत होता. लोकांच्या मनामध्ये आपली मतं रुजवण्यासाठी आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी आपल्याला काहीतरी करायचंय ही भावना डोक्यात ठेवून सतत झगडणारा हा नेता, सर्वसामान्यांच्या जनतेसाठी सतत काही ना काही करण्याची भूमिका. हिंदीमध्ये असं म्हटलं जातं, खुदा जब देता है तो छप्पर फाड़ के देता है, लेकिन मैं ऐसे कहूंगा पॉकेट में जितना है वो जब तक खत्म नहीं होता तब तक आमदार साहेब देने वाले हैं. अशी त्यांची ओळख आहे. कुठल्याही कार्यकर्त्याला, कुठल्याही जनमानसामधल्या व्यक्तीला आपल्या गेटवरून त्यांनी माघारी पाठवलेलं नाही. हजारो लोक त्यांना दररोज भेटतात. मला वाटतं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे जशी लाईन आहे तशी जर गरुड बंगल्यावर बघितलं तर सहजतेने दररोज दोनशे माणसं आमदार साहेबांना भेटायला येतात. तीन चार कार्यकर्ते त्यांच्यासाठी सतत काम करत असतात. त्यापैकीच सन्माननीय आमदार साहेबांना अनमोल अशा प्रकारची साथ देणारा एक लढवय्या कार्यकर्ता बालपणापासून त्यांना भेटला. अवघ्या वयाच्या पाचव्या वर्षी अमोल पनासे यांनी उत्तमराव जानकर यांचं बोट धरलं आणि त्यांच्याबरोबर तो घोडदौड करत राहिला. चेअरमन साहेबांचा शब्द न शब्द ऐकून कृती करणारा हा अमोल पनासे इंग्लिश स्कूल वेळापूर प्रशालेवरती देखील आमदार साहेबांसारखे नितांत प्रेम करणारा हा कार्यकर्ता आज गेली पाच वर्षे या प्रशालेमध्ये संपूर्ण वेळापूर गावामध्ये आमदार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असताना अत्यंत तळमळीने धडपणारा धडप धडपडणारा हा कार्यकर्ता सन्माननीय आमदार साहेबांनी निर्माण केला. अगदी तळागाळापासून सर्वसामान्यांच्या हितासाठी झगडणाराच कार्यकर्ता आणि तितकाच ताकदीचा आपला खाजगी सचिव अमोल पनासे म्हणून त्यांनी निर्माण केला आणि जनमानसामध्ये त्यांनी सुद्धा तितकीच ओळख निर्माण केली. माळशिरस तालुक्यामध्ये आजच्या दिवशी दोनशे अकरा सायकलीचं वाटप अमोल पनासे आणि मित्र परिवाराच्या वतीने होत आहे. त्यापैकी आपल्या इंग्लिश स्कूल वेळापूर प्रशाला, सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील प्रशाला, जिल्हा परिषद मुलींची शाळा, मुलांची शाळा यांच्यासाठी जवळजवळ त्यांनी <clears throat> या ठिकाणी पंच्याहत्तर सायकलींचं वाटप केलेलं आहे. आजपर्यंत दहा हजार वह्यांचं वाटप आजही या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. पाच हजार आंब्यांची रोपं आपल्या प्रशालेच्या माध्यमातून अनेक ठिकाणी दिली जात आहेत, आपल्या सर्व विद्यार्थ्यांना दिली जात आहेत. गोरगरिबांच्यासाठी चाळीस क्विंटल धान्य व्याख्यान कर्त्याचं नाव ऐकून आणि आमदार साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी अतिशय सुंदर अशा प्रकारच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. याही वर्षी त्यांनी अशा प्रकारचा शब्द दिला की आमदार साहेब प्रकारचा शब्द दिला की आमदार साहेबांचा वाढदिवस आहे म्हटल्यानंतर मी येणार, कारण आमदार साहेब आपल्या